नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दोन हजार पंचवीस साठी वनसेवेच्या एकशे चौवेचाळीस पोस्ट आलेल्या आहेत. आता ह्या संधीचं सोनं करायचं असेल तर तुम्हाला बेस्ट पॉसिबल ऑप्शनल कोणते असले पाहिजे, बेस्ट ऑप्शनल कोणते असले पाहिजे, कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे, याच्यावर आपल्याला फोकस केला पाहिजे, याच्यावर व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने आपल्याला चर्चा केली पाहिजे. बरेच साऱ्या विद्यार्थ्यांचे कॉल आलेत, मेसेज आलेत की काय कोणते ऑप्शनल घेतले पाहिजे, कशा पद्धतीचं सर्व आहे. मग त्याच्यावरच मी आज चर्चा करणार आहे की आता राज्यसेवेचा फॉर्म आलेला आहे, या राज्यसेवेच्या फॉर्ममध्ये आपण कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे. जर माझं सिंपल सिंपल म्हणणं आहे की जर तुमचं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असेल, काय आहे तुमचं जर ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही बॉटनी निवडला पाहिजे. काय निवडला पाहिजे? तुम्ही बॉटनी निवडला पाहिजे. जर तुमचं बॅकग्राऊंड ॲग्रिकल्चरचं नसेल तर तुम्ही झुलॉजी आणि बॉटनी निवडला पाहिजे. आता हा का निवडला पाहिजे, का नाही निवडला पाहिजे, या सर्व गोष्टी मी तुमच्यावर बोलणारच आहे. पण काय आहे, तुम्ही इथं स्पष्ट सांगतो की राज्यसेवेचा फॉर्म भरताय तुम्ही, सिंपल आहे की राज्यसेवा फॉर्म भरताय तर ॲग्रिकल्चर असेल तर बॉटनीच घेतला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त ऑप्शनल घेऊ नका, कारण त्याच्यानंतर माहिती आहे का तुम्हाला इतका मोठा पस्तावा होईल की तुम्ही विचार नाही करू शकत. त्याच्यामुळे काय आहे, तुम्ही बॉटनीच ऑप्शनल घेतला पाहिजे हे तुम्हाला आता सांगतो. आणि जर तुमचं ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड असेल तर तुम्ही झुलॉजी आणि बॉटनी घेतला पाहिजे, मग बाकी कोणी असू ते काय विषय नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हा जो काही ऑप्शनल आहे, आता समजा सपोज एखादा विद्यार्थी इंजिनिअरिंगचा आहे, इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी कोणते ऑप्शनल घेतले पाहिजे? जर तुमच्या फील्डमध्ये तुमचा तुम्हाला ऑप्शनल नको आहेत तर तुम्ही बॉटनी आणि झुलॉजी घेतला पाहिजे. काय म्हणतो मी, इंजिनिअरिंगचा जो विद्यार्थी आहे त्यांनी जर त्याला त्याच्या ऑप्शनल पाहिजे नसेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, ते जर ऑप्शनल पाहिजे नसेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, झुलॉजी झुलॉजी आणि बॉटनी घेतला पाहिजे. आणि जेवढे काही बीएससी आहेत, कोणतीही स्ट्रीम असू द्या, एनी स्ट्रीमचे जर बीएससी असेल तर तुम्ही झुलॉजी आणि बॉटनी घ्या. जर तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री जे काही मॅथ आहे ते जर पाहिजे नसेल तर तुम्ही झुलॉजी आणि बॉटनी घ्या. याच्या मागचं रिझन एवढं सांगतो की लक्षात ठेवा, याचं जे काही रिसोर्स अवेलेबिलिटी आहे ती खूप महत्वाची आहे. तुम्हाला टेस्ट टेस्ट सिरीज लिहून घेणारा व्यक्ती लागेल, तुम्हाला क्लासेस लागतील, तुम्हाला नोट्स लागतील, तुम्हाला मटेरियल लागेल, तुम्हाला इव्हॅल्युएट करण्यासाठी मेंटर लागेल, तुम्हाला ते सांगण्यासाठी सर्व गोष्टी लागतील. या या गोष्टी गोष्टीसाठी काय करावं लागेल, जे इझी आहेत, जे शक्य आहेत असे जे ऑप्शनल आहेत ते बॉटनी आणि झुलॉजी आहेत. त्याच्यामुळे बॉटनी आणि झुलॉजीवर तुम्ही फोकस केला पाहिजे. आणि हे दोन जे ऑप्शनल आहेत याच्या संदर्भातलं सर्व जे काही मटेरियल आहे, टीचिंग आहे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळे झुलॉजी आणि बॉटनी हे तुम्ही दोन ऑप्शनल निवडले पाहिजे. जर तुम्ही बीएससीचे असाल तरी पण, कोणत्या बीएससीचे असो, आणि जर तुम्हाला ते घ्यायचे नसतील तर ठीक आहे, कारण झुलॉजी आणि बॉटनी हे एकदम सोपे विषय आहेत, एकदम सोपे विषय आहेत. आणि त्याच्यात त्याच्यात मी तुम्हाला सांगतो की जर राज्यसेवेचा फॉर्म भरताय तर राज्यसेवेमध्ये पण तुम्हाला काय करायचं आहे, दोन ठिकाणी तुम्हाला ऑप्शनल लिहायचे आहेत. एक तर फॉरेस्टसाठी आहेत, दुसरं राज्यसेवेसाठी पण आहे. जर तुम्ही राज्यसेवा फॉरेस्टमध्ये तुम्ही झुलॉजी आणि बॉटनी ऑप्शनल घेताय तर मग राज्यसेवेचा पण ऑप्शनल घ्यायचा आहे तुम्हाला, तर तो तिकडला ऑप्शनल न घेता तुम्ही काय करायचं आहे, हा झुलॉजी किंवा या बॉटनीमध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे तो तिथे एक फिलअप करून द्यायचा आहे. कारण तीन तीन ऑप्शनल करण्यात काही म्हणजे हे नाही आहे, त्यात काही असा विषय नाही की तीन तीन ऑप्शनल प्रिपेअर करायचे. आपले दोन ऑप्शनल प्रिपेअर करतोच आपण इथं, तर याच्यामध्ये सिलेबसमध्ये काही डिफरन्स नाही. राज्यसेवेचा सिलेबस आणि फॉरेस्टचा सिलेबस ऑलमोस्ट सेम आहे.
एखादा दोन टॉपिक एक्स्ट्रा त्याच्यामध्ये राज्यसेवेमध्ये पाहायला मिळतो, नाही तर काही नाही, जे same as it is copy paste केलेला सिलेबस आहे आणि हा सिलेबस तिथं आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे काय आहे की जर झुलॉजी तुम्ही तिथं राज्यसेवेच्या याच्यामध्ये पण झुलॉजी फिलअप करू शकता. आणि हे पण बऱ्याच साऱ्या क्युरी मला विद्यार्थ्यांनी विचारलेल्या आहेत की आम्ही राज्यसेवेसाठी काय भरलं पाहिजे, तर झुलॉजी तुम्ही तिथं टाकायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता ह्या झुलॉजी आणि बॉटनी विषय विषय जे आहेत ऑप्शनल आहेत, याच्याबद्दल मी थोडं समजून सांगतो की जर बॉटनी आणि झुलॉजी ऑप्शनल तुम्ही निवडत असाल मित्रांनो लक्षात घ्या, जर ऑप्शनल आणि बॉटनी आणि झुलॉजी ऑप्शनल निवडत असाल तर याच्यामध्ये जो सिलेबस आहे, हा जो सिलेबस आहे हा सिलेबस फिफ्टी पर्सेंट हा एकामेकावर ओव्हरलॅप आहे. म्हणजे काय, सिंपल सिंपल सांगायचं तर पाच जे टॉपिक आहेत हे पाच टॉपिक एकामेकावर काय आहेत, ओव्हरलॅप आहेत, इकडं बी सेम आहेत. एक्झाम्पल सांगायचं झालं तर सेल बायोलॉजी इथं पण आहे, सेल सेल बायो म्हणतो आपण त्याला, सेल बायोलॉजी आपण इकडं पण आहे तिकडं पण आहे, फिजिओलॉजी इथं पण आहे तिकडं पण आहे, जेनेटिक्स आहे, बायोकेमिस्ट्री आहे, इन्व्हायरमेंट आहे, इन्व्हायरमेंट आहे है ना, आणखी इन्व्हायरमेंट आहे, बायोकेमिस्ट्री आहे, फिजिओलॉजी आहे, इव्होल्युशन आहे. हे जेवढे जे टॉपिक आहेत हे तर हे पाच ते सहा टॉपिक झालेले आहेत, हे सेम बॉटनीमध्ये पण आहेत आणि हे तुम्हाला झुलॉजीमध्ये पण पाहायला मिळतात, दोन्ही ठिकाणी हे पाहायला मिळतात. म्हणजे काय आहे, दोन विषयाऐवजी एकच विषय पाहायला मिळतो. मग हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक तुम्हाला तिथं पाहायला मिळावं, मग काय तुम्ही काय केलं पाहिजे, हे जे ऑप्शनल आहेत हे बेस्ट कॉम्बिनेशन ठरतं आपल्याला. जर तुम्ही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल, तुम्हाला इंजिनिअरिंग मधला घ्यायचा नसेल, बीएससी असेल बीएससी मधला घ्यायचा नसेल, तर हे बेस्ट कॉम्बिनेशन आपल्याला तिथं पाहायला मिळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी याच्या संदर्भात पण एक कॉल करतात, बरेच सारे करतात की आता या दोन विषयाची एक वेगळीच खासियत आहे. एक म्हणजे जर फॉरेस्ट्री विचार केला तर फॉरेस्ट्री हा लॉंगेस्ट आहे आणि हा एकदम शॉर्टेस्ट आहे, एकदम शॉर्ट आहे, हा एकदम लॉंग आहे. कोणता? फॉरेस्ट्री. आता हे जे दोन विषय आहेत या दोन विषयाबद्दल पण बरेच सारे विद्यार्थी विचारत असतात की सर हेच कॉम्बिनेशन कसं असेल. आता एक विषय आहे जो खूप खूप छोटा आहे, एक विषय आहे की खूप लेंदी आहे. आज जर तुम्हाला या दोन विषयापैकी हे दोन्ही विषय घ्यायचे असतील तर हे जे कॉम्बिनेशन आहे, मग आता काय आहे, या लॉंग आहे याच्यामध्ये वीस टॉपिक आहेत की जे की दोन टॉपिकच्या दोन विषयाच्या टॉपिक इतके टॉपिक आहेत. म्हणजे काय आहे, दोन विषय याच्यामध्ये बसू शकतात एवढे टॉपिक त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि हा जो बघितला तर याच्यामध्ये आठच टॉपिक आहे. आता फॉरेस्ट्री कोणी घेतला पाहिजे? फॉरेस्ट्री त्या व्यक्तीने घेतला पाहिजे ज्याचं ग्रॅज्युएशन फॉरेस्ट्रीमध्ये आहे, है ना. फॉरेस्ट्री ज्याच्यामध्ये घेतला पाहिजे त्याला फॉरेस्ट्री आहे. जिओलॉजी ज्याचं जनरल ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंगमध्ये जिओलॉजी वगैरे कुठेतरी आपला कॉम्बिनेशन मध्ये असेल, त्याच्या इंजिनिअरिंगमध्ये कुठं असेल किंवा जिओलॉजीमध्ये बीएससी वगैरे झाले असेल तर त्या विद्यार्थ्यांनी ते घेतलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये टेक्निकल पार्ट खूप आहे. जिओलॉजी घ्यायचं असेल तर तुम्हाला पाठांतर लागेल, आणि फॉरेस्ट्री हा खूप लेंदी आहे, पाठ करता करता पूर्ण मी म्हणतो की पूर्ण एनर्जी संपून जाणार आहे आणि त्याचा सिलेबस करता करता संपता संपता पूर्ण नाकी नऊ येणार आहे. त्याच्यामुळे काय आहे, फॉरेस्ट्री घेताना थोडासा विचारच करा, कारण आयोगाने अननेसेसरी खूप सारा सिलेबस त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेला आहे, खूप सारा सिलेबस त्याच्यामध्ये टाकलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे काय आहे, फॉरेस्ट्री आहे तर खूप सोपा, पण काय आहे आहे पाहायला ते खूप सोपा आहे, पण खूप लेंदी करून ठेवलेला आहे, त्याच्यातच पूर्ण एनर्जी वेस्ट होणार आहे. त्याच्यामुळे याच्या पण विचार करताना विचार करता करता आला पाहिजे की या पद्धतीने असलं पाहिजे. <clears throat> एक गोष्ट, राज्यसेवा आणि वन सेवेमध्ये काय डिफरन्स आहे मित्रांनो? राज्यसेवा जर बघितली तर तुम्हाला काय आहे, एक त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, मराठी आहे. हे जे पेपर आहे हे कंपल्सरी नाही, म्हणजे कंपल्सरी हे आहे काय म्हणतात त्याला, पासिंगसाठी आहेत. त्याच्यानंतर जी एस वन आहे, जी एस टू आहे, जी एस थ्री आहे, जी एस फोर आहे आणि एस ए आहे. सोबतच त्याच्यामध्ये काय आहे, ऑप्शनल पण आहे. असा हा जो काही पूर्ण आहे हा साडे सतराशे मार्काचा हा पूर्ण आपल्याला पॅटर्न पाहायला मिळतो. आणि एवढं केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला क्लास वन ची पोस्ट मिळणार मिळणार आहे. क्लास वन आणि क्लास टू ची पोस्ट मिळणार आहे. आता मी जे काही बोलतो ते लक्षात ठेवा. एवढं केल्यानंतर एवढे म्हणजे काय, इंग्लिश मराठी लिहायचं आहे, जीएस वन लिहायचं आहे, जीएस टू लिहायचं आहे, G S three, G S four, S A, optional, optional, optional मध्ये पण पेपर एक आणि पेपर दोन, एक आणि दोन असं लिहून, इतके सारे पेपर लिहून त्याच्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, क्लास वन ची क्लास टू ची पोस्ट मिळणार आहे. सेम कंपॅरिझन मध्ये तुम्ही वन सेवा आहे, वन सेवेमध्ये काय आहे, वन सेवेमध्ये ऑप्शनल एक आहे आणि इथं ऑप्शनल दोन आहे. संपला विषय, इथं दुसरं काही नाही. दोन ऑप्शनल आहे, याचे दोन पेज आहेत सिलेबस, याचे दोन पेज सिलेबस आहे, संपला विषय. दोन दोन पेजचा सिलेबस आहे, एवढा सिलेबस करायचा आहे. आणि याच्यामध्ये पण काय आहेत, दोन पोस्ट आहेत. कोणत्या पोस्ट आहेत, याच्यामध्ये पण एक क्लास वन आहे आणि याच्यामध्ये पण क्लास टू आहे. या पण गॅझेटेड आहेत आणि ह्या पण गॅझेटेड आहेत. आणि जर तुम्हाला एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला खूप कमी याच्यामध्ये जास्त एफर्ट न घेता खूप कमी मध्ये आणि शॉर्ट सिलेबस मध्ये जर तुम्हाला पोस्ट क्लास वन ची मिळत असेल, ही एसीएफ आहे आणि ही आर एफ ओ आहे. या वर्षी एसीएफ च्या पण ऍड जे काही पोस्ट आहेत त्या ऍड होऊ शकतात, त्याच्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे, है ना. मग ह्या ज्या आहेत एवढ्या शॉर्ट म्हणजे दोनच पेपर लिहायचे आहेत, सकाळी आणि संध्याकाळी, संपला विषय, तुमची मेन्स संपली आणि तुम्हाला क्लास वनचं पद मिळणार आहे. मग एवढी सोपी हे एवढा डिफरन्स आहे. हा निवडायचा किंवा हा निवडायचा हा तुमचा स्वतःचा तुमच्या सतसत विवेकबुद्धीने तुम्ही निवडला पाहिजे. पण क्लास वन पद निवडायचं मिळवायचं असेल तर माझं म्हणणं की हा बेस्ट पॉसिबल वे आहे. आता याच्यानंतर या फॉरेस्ट सर्व्हिसला एक चांगले दिवस येतील आणि चांगलाच याच्यामध्ये मुलांचा जो काही ओढ असेल तो जास्त आपल्याला इथं पाहायला मिळेल. त्याच्यामुळे हे पण तुम्ही विचारात घेतलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे, या संदर्भातल्या बॅचेस काय आहेत <clears throat> मित्रांनो लक्षात ठेवा. ही जी काय वनसेवा आहे, वनसेवा मेनच्या संदर्भात बोलतो, प्रिलिमच्या संदर्भात पण बोलतो की काय बॅचेस वगैरे सर्व गोष्टी सांगतो. आता याची पूर्व परीक्षेची प्लस मेन्स या दोन्हीच्या पण जे काय बॅचेस आहेत त्या बॅचेस आपण सुरू करतोय. याची अनाउन्समेंट मी तीन चार दिवसामध्ये तुम्हाला देतो, त्याची अनाउन्समेंट देतो तुम्हाला की ते पूर्व परीक्षेची केव्हा चालू होईल आणि मेन्सची केव्हा चालू होईल, या सर्व गोष्टी मी तिथं तुम्हाला देतो. आता याच्या संदर्भातली आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजे काय की याची जी काही आन्सर रायटिंग बॅच आहे, याची जी आन्सर रायटिंग बॅच आहे ती तेरा तारखेपासून सुरू होते. आता तुम्हाला आतापासून तुम्हाला ते काउंटडाऊन सुरू झालेलं आहे की तुम्ही तेरा तारखेपासून याच्या संदर्भातलं सर्व डिटेल मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेलं आहे. ते टेलिग्राम मध्ये तुम्ही जाऊन तुम्ही ते सर्व जे काही मी पीडीएफ टाकलेली आहे ती पीडीएफ डाउनलोड करा. त्याच्यामध्ये मी सिलेबस वाईज तुम्हाला ते सेग्रिगेट करून दिलेलं आहे की काय आहे, तेरा तारखेला येताना कोणता सिलेबस संपवला पाहिजे जेणेकरून तिथे येऊन तुम्हाला आन्सर रायटिंग करता आली पाहिजे. एकूण त्याच्यामध्ये या आन्सर रायटिंग करताना तुम्हाला एक, एक किती अकरा क्वेश्चन मी तिथे तुम्हाला ते तिथून सॉल्व्ह करून घेणार आहे. म्हणजे काय जे तीन क्वेश्चन आहे म्हणजे काय आहे, एकामध्ये किती आहे, जो पहिला क्वेश्चन असेल क्वेश्चन नंबर फर्स्ट त्याच्यामध्ये तुम्हाला पाच क्वेश्चन सब क्वेश्चन सब म्हणजे सब क्वेश्चन म्हणतो आपण त्याला, पाच सब क्वेश्चन असतील. आणि क्वेश्चन नंबर दोन याच्यामध्ये तुम्हाला तीन सब क्वेश्चन असतील आणि क्वेश्चन नंबर तीन याच्यामध्ये तुम्हाला तीन सब क्वेश्चन असतील. म्हणजे एकूण किती झाले अकरा क्वेश्चन. मग हे अकरा क्वेश्चन मी तुम्हाला तिथे सॉल्व्ह करून घेणार आहे आणि त्याला टाइम असणार आहे, तो टाइम असणार आहे किती, दोन तास. दोन तासामध्ये हे सर्व गोष्टी तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायच्या आहे, जेणेकरून काय आहे तुमचा टॉपिक पण संपेल, तुमच्या टॉपिकवर तुमचं रिव्हिजन पण होईल, तुमचं टॉपिकवर तुमचं लेक्चर पाहून पण होतील, तुमचं सर्वच होईल. म्हणजे काय आहे, तुम्ही आता बॅच जॉईन करून घेतल्यानंतर जर तुम्ही झुलॉजीचं म्हणताय तर मग सेल बायोलॉजी पासून आपण सुरू केलेलं आहे, मग बॉटनीचं असेल तर सेल बायोलॉजी पासून सुरू केलेलं आहे, मग सेल बायोलॉजीचा जो टॉपिक दिलेला आहे तो टॉपिक तुम्ही संपवायचा आहे. झुलॉजीचा असेल तर कॉर्डेट नॉन कॉर्डेट दिला, नॉन कॉर्डेटचा नॉन कॉर्डेटचा पार्ट दिला आहे, तो नॉन कॉर्डेटचा पार्ट संपवून तुम्ही काय करायचं आहे त्याला व्यवस्थित पद्धतीने नोट्स वगैरे काढून आणि मग काय करायचं आहे हे अकरा क्वेश्चन लिहिण्यासाठी माझ्याजवळ यायचं आहे. अकरा क्वेश्चन लिहून झाल्यानंतर काय करायचं तुम्हाला, त्याच्यानंतर दुसरा आणखी दुसऱ्या वीकमध्ये आणखी यायचं आहे, तुम्हाला काही सिलेबस दिलेला असेल तो सिलेबस तुम्ही व्यवस्थित पद्धतीने वाचायचा, लेक्चर पाहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे त्याच्या नोट्स वगैरे काढून पूर्ण रिवाइज करून यायचं आहे आणि त्याच्यावर आन्सर लिहायचे आहेत. मग असं करता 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 मी म्हणतो की हे चार महिन्यामध्ये तुमचं पूर्ण लिहून होईल, तुमचा रिवाइज करून होईल, तुमचा सिलेबस पूर्ण संपेल आणि तुमचा एक ऑप्शनल संपून जाईल.
दोन ऑप्शनलचे लावले तर दोनचं बेस्टच आहे, दोन्ही तुमचे चार महिन्यामध्ये कंप्लीट होतील. मग अशा पद्धतीने ही पूर्ण बॅच तिथं आहे, आन्सर रायटिंगची बॅच, ती पण केली पाहिजे. आता ही आन्सर रायटिंगची बॅच चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला तिथं पाहायला मिळते. ही तुम्ही काय करायला पाहिजे, याला तुम्ही एनरोल केलं पाहिजे. हे तुम्हाला बेस्ट वे आहे की तुम्हाला तो या त्याच्यामध्ये तुम्हाला एनरोल पण होता येईल आणि तुम्हाला तुमचा विषय या चार महिन्यामध्ये कंप्लीट पण करता येईल. मग अशा पद्धतीने हे पूर्ण एक बॅच आपल्याला तिथं पाहायला मिळते, आन्सर रायटिंगची बॅच. बुकलिस्ट विषयी झुलॉजीच्या आणि बॉटनीच्या बुकलिस्ट तुम्हाला मी त्याच्यावर दोन स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही टेली आपली जी काही प्लेलिस्ट आहे युट्यूबची त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. एसीएफच्या पोस्ट संदर्भात बरेच सारे क्वेश्चन्स आलेले आहेत मला. तर एसीएफ काय आहे, एसीएफ चे पद पण दहा पंधरा वीस जे काही पद ऍड होतील होतीलच, कारण मी त्या संदर्भात वारंवार आरटीआय टाकतोय. आरटीआय टाकल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली आपल्याला कळेल की काय आहे, की केव्हा येणार आहेत, काय येणार आहेत. मी त्याच्या संदर्भात तुम्हाला नोटिफिकेशन आयोगाचं सर्वात पहिले मीच टाकेल, डोंट वरी. मग त्याच्यामुळे काय आहे आपल्याला कळून जाईल की एसीएफच्या पद किती येतात. ठीक आहे. सोबतच हाच तो प्रोग्राम आहे ज्या प्रोग्राम बद्दल मी तुम्हाला बोलत होतो की काय आहे, वन सेवेचा आन्सर रायटिंग प्रोग्राम आहे. झुलॉजी आणि बॉटनी दोन्ही विषयासाठी आपल्याला हा आन्सर रायटिंग प्रोग्राम पाहायला मिळतो. मित्रांनो, OPTIONAL निवडताना खूप कॉशियस पद्धतीने निवडा की तुम्हाला OPTIONAL कोणते निवडले पाहिजे. झुलॉजी बॉटनी मी का वारंवार म्हणतो की कारण याच्या संदर्भात मी तुम्हाला सर्व देणार आहे. आन्सर रायटिंग असणार, मटेरियल असणार, टेस्ट सिरीज असणार आहे, तुमचं लेक्चर असणार आहे, तुम्हाला त्याच्यानंतर टेस्ट झाल्यानंतर टेस्टचं डिस्कशन आहे, टेस्टचं डिस्कशनचं मटेरियल पण तुम्हाला सगळं देणार आहे. मग ह्या सर्व गोष्टी आहेत. म्हणजे काय सिम्पल सिम्पल आहे की तुम्हाला मी सर्व देतोय, तर तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचं काम काय आहे की मी तुम्हाला दुसरा OPTIONAL निवडायचा आहे, तुम्ही दुसरा OPTIONAL निवडला, समजा जिओलॉजी निवडला किंवा फॉरेस्ट निवडला, फॉरेस्टचा तर मी करून घेतोय बॉटनी झुलॉजी, बॉटनी झुलॉजी निवड करायला घेतलं मी आणि तुम्ही डिमांड करताय फॉरेस्टची किंवा जिओलॉजीची, मग दोन OPTIONAL मी घेतोय तर मग माझं म्हणणं की मी त्याच्यावर जास्त फोकस करेल आणि मग त्याचं मटेरियल सर्व उपलब्ध होईल आणि जे हे दोन OPTIONAL घेतील त्याला जास्त मार्क्स मिळतील आणि जे बाकीचे घेणार मग त्याच्या रिसोर्सेस शोधण्यापासून तर त्याचा टेस्ट सिरीज टेस्ट सिरीज कोणती आहे काय आहे सर्व गोष्टी तुम्हाला सेपरेट सेपरेट करावं लागतील. जिओलॉजीचं बरे मटेरियल वगैरे दिलंही मी, फॉरेस्टचं मटेरियल दिलं, पण टेस्ट सिरीज आहेत, टीचिंग आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध शक्यतो लवकर होणार नाहीत. मग त्याच्याकरता काय करायला लागेल, जे पॉसिबल आहे तुम्ही काय करा, तुम्ही सिम्पल आहे की तुम्ही मटेरियल आहे, तुम्हाला मार्क्स घेण्याशी मतलब आहे, तुम्हाला मटेरियल आहे, तुम्हाला लेक्चर्स आहेत, तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, या सर्व याचं लिहायचं आहे आणि संपवायचा विषय. मग त्यासाठी काय आहे, दोन OPTIONAL आहेत, चांगले आहेत, सोपे आहेत, जास्त डोक्याला हाडक नाही, सिम्पल आहेत. बरेच सारे जे काही डोक्यामध्ये तुम्हाला पहिले जे काही प्रिज्युडाइज असतील ती काढून टाका की नाही मला झुलॉजी बॉटनी घ्यायचं आहे, कारण आपल्या बारावीच्या याच्या काळामध्ये आपण इंजिनिअरिंग केलं असतं, आपल्याला ते समजलेलं नसतं, त्यावेळेस समजून सांगणारे व्यक्ती लोकही तसेच होते, ते पूर्ण वेगळ्या पद्धतीने. इथं माझी गॅरंटी आहे की मी जर तुम्ही बॉटनी आणि झुलॉजी घेतला तर जरपर्यंत समजत नाही तत्पर्यंत मी तुम्हाला समजून सांगेल.
जतपर्यंत तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही तत्पर्यंत मी तुम्हाला ते सोडणारच नाही. तुम्ही त्याच्यावर आन्सर लिहिलं पाहिजे, इतक्यापर्यंतची तुमची प्रॅक्टिस आणि सर्व गोष्टी करून घेतो मी. त्याच्यामुळे काय आहे, तुम्ही झुलॉजी बॉटनी घेतला पाहिजे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, जर तुमचं जर सिम्पल आहे की जर आन्सर रायटिंग केलं तर काय आहे, तुमचं लेखन कौशल्य एमपीएससी साठी खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला जर लेखन कौशल्य चांगलं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला तिथे मिळू शकतात. त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे की तुम्ही लिहिलं पाहिजे. तुम्ही कितीही लेक्चर्स केले, तुम्ही काही केलं, किती मटेरियल वाटलं, जतपर्यंत तुम्ही लिहित नाही तत्पर्यंत तुम्हाला मार्क्स मिळत नाही, हे तुम्हाला आता सांगून देतो. कारण जशा ज्या पद्धतीने तुमची ऑब्जेक्टिव्ह होते, तुम्ही गोल केले, जतपर्यंत तुम्ही जाऊन प्रॅक्टिस करत नाही तत्पर्यंत समजत नाही की काय आहे. या तीन तासामध्ये सर्व गोष्टी संपवायच्या आहेत तुम्हाला. तीन तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तो तुम्हाला एकोणावीस आन्सर लिहायचे आहेत आणि हा खूप मोठा टास्क आहे, त्यासाठी तुम्हाला येऊन लिहावंच लागेल, लिहिल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यावर आन्सर रायटिंग खूप मोस्ट आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवलं पाहिजे. वाचणं महत्वाचं आहे, वाचणं महत्वाचं आहे, पण त्याच्या पहिले सर्वात जास्त आहे ते म्हणजे तुम्ही कसं लिहिलं पाहिजे, किती लिहिलं पाहिजे, कशा पद्धतीने लिहिलं पाहिजे, हे सर्व मॅटर आहे तिथं. त्याच्यानंतर काय आहे, त्यासाठी आपण काय केलं आहे, बेसिक ते ऍडव्हान्स रायटिंग स्किल प्रोग्राम सुरू केलेला आहे. हा प्रोग्राम तुम्ही जॉईन करा, याच्यामध्ये तुम्हाला नक्की हंड्रेड पर्सेंट खूप जास्त फायदा होईल, हे तुम्हाला आता सांगतो मी. आता याच्यामध्ये काय काय करून घेणार आहे, तर एक तर काय आहे, इंट्रोडक्शन, बॉडी, कंक्लुजन कशा पद्धतीचं लिहिलं पाहिजे, कशा पद्धतीचं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय आहे, प्रश्नाची जी काही डिमांड आहे त्या प्रश्नाच्या डिमांडनुसार तुमचं उत्तर आहे का, जे उत्तर लिहिणार, जे आन्सर लिहिणार ते डिमांडनुसार असले पाहिजे. सोबतच काय आहे, मुद्देसूद आणि प्रभावी असलं पाहिजे. म्हणजे काय आहे, पॅसेजमध्ये लिहायचं किंवा बुलेट फॉर्मॅटमध्ये लिहायचं, ह्या सर्व गोष्टी मी तिथे डिस्कस करणार आहे. तुम्हाला ते म्हणजे तशा पद्धतीचा आन्सर लिहून घेणार आहे मी. सोबतच काय आहे, डायग्राम, डायग्राम महत्वाचे आहेत. डायग्राम काय आहे, हे इलस्ट्रेटिव्ह सायन्स आहे मित्रांनो. बायोलॉजी, झुलॉजी, बॉटनी जेवढे काही सायन्सचे ग्रॅज्यु सायन्सचे सब्जेक्ट आहेत हे काय आहे, इलस्ट्रेटिव्ह आहे. जतपर्यंत तुम्ही दाखवत नाही, तुम्ही डायग्राम काढून दाखवत नाही तत्पर्यंत समजणार नाही समोर समोरच्याला काय आहे नेमकं. सेल बायोलॉजी सेल काढलेली आहे, प्रोकॅरियोटिकची युकॅरियोटिकची आहे. जतपर्यंत तुम्ही ते डिफरन्स करून सांग दाखवत नाही तत्पर्यंत त्याला क्लिअर होणार नाही. आणि तुम्ही जर डायग्राम काढली तर तुम्हाला अर्धा जो काही जॉब आहे तुमचा तो तिथं डन होऊन जातो की नाही याने हे काढलेलं आहे, याला समजलेलं आहे. त्याच्यामुळे खूप महत्वाचं आहे. आणि डायग्राम एका पेपरामध्ये किती असल्या पाहिजे, नाही तर एखाद्याने किती काढायचे याचं काय नाही, म्हणजे काय किती असल्या पाहिजे, किती म्हणजे किती आणि कशा पद्धतीच्या काढल्या पाहिजे, हे सर्व गोष्टी ते सांगणार आहे. ऑप्शनल विषयानुसार, आता ऑप्शनल विषयाची एक स्वतःची लँग्वेज असते, त्या लँग्वेजची ती लँग्वेज डेव्हलप करून देणं हे माझं काम आहे. मग त्या पद्धतीने तुम्हाला ते डेव्हलप व्हावं लागेल, मग ते पण तिथे करून घेणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे जे काही तुम्ही लिहून देणार आहे, जे काही क्वेश्चन घेणार आहे, एक अकरा क्वेश्चन असणार आहे त्याच्यामध्ये, हे जे अकरा क्वेश्चन आहेत हे अकरा क्वेश्चन मी तुम्हाला त्याचं कंटेंट पण देणार आहे. त्याच्यावर आपण मोठ्या मोठ्या पद्धतीने डिस्कशन पण करणार आहोत की काय नेमकं पाहिजे होतं, आणि त्याच्यावर तुम्हाला त्याचं काय आहे, तुम्हाला कंटेंट पण मी त्याच्यामध्ये उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यामुळे हे लक्षात खूप महत्वाचं असलं पाहिजे. रायटिंग ही स्किल आहे, पण ती सरावाने सुधारते हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. रायटिंग तुम्हाला करायचीच आहे, रायटिंग हे आहेच, रायटिंग तर करायचीच आहे, पण काय आहे, जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल, जितके जास्त तुम्ही त्याच्यावर लिखाण कराल, त्याच पद्धतीने ती डेव्हलप होत राहील, तीच लँग्वेज येईल, त्याच पद्धतीने तुम्हाला काय आहे मुद्दे मांडता येतील, तुम्हाला डायग्राम कुठे टाकायच्या, कशा पद्धतीने व्यवस्थित दिसेल, या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त लिहिल्यानंतरच येतील. त्याच्यामुळे काय आहे, लिहिणं खूप महत्वाचं आहे. त्याच्याकरता तुम्ही लिहिण्यासाठी इथं आल्या पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला एक इथं ओव्हरऑल एक गोष्ट सांगायची आहे की काय, तुम्ही हा जो प्रोग्राम आहे आन्सर रायटिंग प्रोग्राम असेल, ऑप्शनलचे दोन ऑप्शनल आहेत, बॉटनी झुलॉजी ऑप्शनल आहे, हे निवडा. हे राज्यसेवेचा फॉर्म भरताना हे टाका, जेणेकरून काय आहे तुम्हाला नंतर त्याचा त्रास होणार नाही. नंतर त्रास टाळायचा असेल तर तुम्हाला आता काय केलं पाहिजे, तुम्हाला हे दोन ऑप्शनल निवडले पाहिजे. या ऑप्शनलची शाश्वती मी, या ऑप्शनलची जबाबदारी मी घेतो, याची शाश्वती देतो की हे दोन ऑप्शनल तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने चांगले ताकदीने तयार करून देण्याचं काम माझं असेल. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे, तुम्ही हे दोन ऑप्शनल निवडा, राज्यसेवेसाठी मध्ये याच्यातला एक टाका, जेणेकरून काय आहे ती या तीन जे ऑप्शनल आहे ते तीन ऑप्शनल पैकी म्हणजे तुम्हाला दोनच करायचे आहेत आणि दोन दोघांमधलं जर बघितलं तर पाच टॉपिक सेम सेम आहेत, म्हणजे काय आहे दीड ऑप्शनल तुम्हाला राज्यसेवेसाठी आणि कशासाठी तुम्हाला फॉरेस्टसाठी पण दोन ऑप्शनल तिथं कंप्लीट होऊन जातात. त्याच्यामुळे काय हे ऑप्शनल निवडा, हे ऑप्शनल निवडलं तर बाकी सर्व तुम्ही माझ्यावर सोडून द्या, मी सर्व गोष्टी तुमच्या करून घेतो. ठीक आहे, थांबू इथं. Thank you, धन्यवाद.